स्वामी शांतिगिरी महाराज यांनी दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळ्याच्या आधीच नाशिक शहरामध्ये गोदावरीच्या तीरी, पवित्र गोदावरीच्या तीरी कुंभमेळा भरवला आहे. आणि या कुंभमेळ्यात अर्थात बाबाजींच्या पुण्यस्मरणाच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने बाबाजींनी जी महाकाय गर्दी या पवित्र ठिकाणी भाविकांची गर्दी जमा केली आहे, त्याविषयी या परिवाराचे जुने जाणते सन्मान्य रामराव पाटील डेरे तसेच राजाराम भोसले व या वेरूळ संस्थेचे विश्वस्त असलेले डॉक्टर रावसाहेब जाधव यांच्याकडून बाबाजींच्या कार्याची थोडक्यात माहिती जाणून घेऊ. तर डेरे यांना आपण बाबाजींच्या कार्याविषयी थोडक्यात माहिती जर सांगितली तर Niphad Darpan च्या माध्यमातून आपण जनतेसमोर मांडू.
जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांची चौतीसावी पुण्यस्मरण नाशिकच्या तपोभून भूमीमध्ये परमपूज्य उत्तराधिकारी शांतिगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थित या ठिकाणी संपन्न होत आहे. जनार्दन स्वामींचं कार्य जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टोती परोपकार्य या उक्तीप्रमाणे जनार्दन स्वामींनी एक अनुष्ठानाची परंपरा निर्माण केली. या ठिकाणी अनुष्ठानाचा सुद्धा अत्यंत मोठ्या संख्येनं तरुण या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर इथे एकशे आठ कुंडी यज्ञ मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सात दिवसापासून चालू होता आणि त्या ठिकाणी अनेक जोडप्यांनी सहभागी होऊन त्या ठिकाणी आपण यज्ञामध्ये सहभागी झाले. त्याचबरोबर अभिषेक असेल, नंदादीप असेल, त्याचबरोबर महिला जप आणि पुरुष जप असे दोन्हीची फार मोठी संख्या होती. आणि अनुष्ठान म्हणजे हे जो तरुण अनुष्ठान करतो तो निश्चित व्यसनमुक्त होतो. त्याच्यावर चांगले बाबाजींच्या जे संस्कार आहेत की ती व्यसनमुक्तीपासून त्यांना त्या कुटुंबामध्ये अत्यंत चांगला आनंद मिळतो आणि ते कुटुंब निश्चित चांगल्या मार्गाला लागतं. असे बाबांची जी काही परंपरा आहे अनुष्ठानाची, त्यामध्ये मग ज्ञानदान असेल, अन्नदान असेल, असे अनेक उपक्रम या ठिकाणी होतात. आपण जर बघितलं ही तपोवन ही कुंभमेळ्याची जागा आहे. या अनेक संत मोठे संत येऊन जातात. आणि एक विशेष महत्त्व बाबाजींनी जाहीर केलं की यावर्षी बावीस जानेवारीला प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिराचं सुद्धा त्या ठिकाणी भव्य उद्घाटन होणार आहे. त्याचा आनंदोत्सव म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम घेण्याचा हा उद्देश बाबाजींनी आपल्या समोर मांडला होता. आणि मग सगळं भाविक मंडळ असेल, त्यामध्ये मग प्रामुख्यानं या वेरूळ व्यवस्था व्यवस्थापक असतील किंवा विश्वस्त असतील, त्याचबरोबर ह्या ज्या कमिटी आहे, मुख्य कमिटी नाशिक शहर ग्रामीण आणि सल्लागार कमिटी यांच्या माध्यमातून यांनी प्रत्येक परिश्रम घेतले आणि या कार्यक्रमाची उभारणीपासून आता उद्या सांगता होईल. पहाटे अभिषेक, रामकुंडावर अभिषेक आहेत, त्याचबरोबर सकाळी मिरवणूक आज होऊन गेली. उद्या या ठिकाणी आलेल्या लाखो भाविकांना महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि अकराशे अकरा पोत्याच्या बुंदीचा या ठिकाणी प्रसाद निर्माण केला होता. याचा वाटप सुद्धा सुरुवाती पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत सगळ्या आलेल्या भाविकांना बुंदीचा प्रसाद आणि शेवचिवड्याचा प्रसाद या ठिकाणी वाटप करण्यात आला आणि अनेक तरुण यामध्ये सहभागी झाले. एवढी शेतीची कामं असताना सुद्धा अनेकांनी या अनुष्ठानामध्ये सहभाग दाखवला, त्याबद्दल आम्ही सर्व या जनार्दन स्वामींच्या परंपरेतील सर्व विश्वस्त असतील का कार्यकारी मंडळ असेल, हे सर्व आम्ही या तरुणांचे व सगळ्यांनी कार्यकर ज्यांनी या तालुक्याप्रमाणे काम केलं त्या सर्वांचे मी धन्यवाद देतो आणि आपल्या दोन्ही चॅनलला आम्ही धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी येऊन आमच्या या कार्यक्रमाची माहिती घेतली, त्याबद्दल धन्यवाद.